नमस्ते, मी सचिन रुपनवर. Maharashtrachi Bhumi या वृत्तवाहिनीमध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये वरवंड-पारगाव गटातील उमेदवार, झेडपीचे उमेदवार, अपक्ष उमेदवार वंदनाताई मोहिते या ठिकाणी आलेले आहेत. ताई, आपलं स्वागत.
नमस्कार.
सुरुवातीला आपला एक अल्प परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर वंदना मोहिते. गेले 20 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षासाठी मी काम करत आहे. माझं पद म्हणजे मी डॉक्टर सेलची बारामती लोकसभा मतदारसंघाची अध्यक्ष आहे आणि पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आहे. तेजस मोहिते प्रतिष्ठानची मी अध्यक्ष आहे आणि यवत पोलीस स्टेशनची दक्षता समितीची मी माजी सदस्य आहे. तर बरेच 20 वर्षापासूनचा हा माझा संघर्षाचा काळ आहे. अशा पद्धतीने मी कामं केलेली आहेत.
आपण व्यवसायाने डॉक्टर आहात, राजकारणात कसे आलात?
ॲक्च्युली खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही, की सुरुवातीला माझं हॉस्पिटल आणि हेच होतं. मला राजकारण मी हे कधी केलंच नाही. 80% मी हे समाजकार्यच आत्तापर्यंत केले, पूर्ण तालुक्याने बघितलं आहे. 20%च फक्त राजकारणाचा मी भाग ठेवलेला आहे. कारण 80% समाजकार्यामध्ये स्टार्टिंगला मला खूप आवड होती, म्हणजे खूप लोकांना मदत करणं, लोकांचे कॅम्प्स घेणं. मी दक्षता समितीमध्ये जाण्याचं पण माझं तेच कारण आहे की मी महिला माझ्याकडे कंप्लेंट घेऊन यायच्या, घरगुती कारणं असतील, महिलांचे कौटुंबिक वाद असतील, कोणावर काय अन्याय झाला असेल, तर ते महिला मला भेटायला यायच्या. आणि त्या ह्याच्यातनं मग पोलीस स्टेशनला एक पोलीस होते सकट म्हणून, तर त्यांनी ते माझं काम बघितलं आणि त्यांनी मला महिला दक्षता समितीवर सदस्य म्हणून घेतलं यवत पोलीस स्टेशनला. त्यावेळेस मी 5 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मी असंच आरोग्य शिबिरं घेणं, कोणाला मदत करणं, मेडिकल फील्डच्या माध्यमातून मी कामं केले. तर ते एकदा मी 2017 साली माझ्या हॉस्पिटलचं नवीन कन्स्ट्रक्शन केलं होतं. तर त्याचं उद्घाटन मी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते मी हॉस्पिटलचं उद्घाटन घेतलं होतं. त्यावेळेस मी जनसंपर्क कार्यालय माझ्या स्वतःच्या जागेत काढलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं. त्याचे उद्घाटन माननीय अजितदादा पवार साहेब यांनी केलं होतं. आणि त्यावेळेस मी मोठा कॅम्प घेतला होता. 4000 पेशंट त्या दिवशी मी हे केले होते. आणि एक त्याच वेळेस माझं सगळं कार्य बघून मला आदरणीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे असतील किंवा दादा असतील यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून मला जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पद देण्यात आलं. आणि त्याच्या माध्यमातून पुढे काम करत करत गेले. डॉक्टर सेलमधनं मी खूप कामं केले, त्यातनं मला डॉक्टर सेलचं अध्यक्षपद देण्यात आलं.
ओके. आपल्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत?
भरपूर झालेली आहेत.
कोणते झालेले आहेत, काय उल्लेखनीय?
विकास कामं म्हणाल तर मी 4250 पेशंटचे कॅटरॅक्ट ऑपरेशन केलेले आहेत.
हं.
मी दक्षता समितीच्या माध्यमातून 432 महिलांचे घटस्फोट होऊन दिलेले नाही आहेत.
हं.
किंवा मी मध्ये एक प्रकार तुम्हाला माहिती असेल, टीव्हीला वगैरे बरेच बातम्या आल्या होत्या की युक्रेनला जे युद्ध झालं होतं, रशिया युक्रेनचं युद्ध, त्यावेळेस ते आपल्या भारतातील 25,000 मुलं तिकडे अडकले होते. तर त्यावेळेस त्या मुलांना सुखरूप कसं इथं आणता येईल, त्यासाठी मी देशाचे नेते शरद पवार साहेब असतील, मी त्यांना भेटले, त्यांना सगळा वृत्तांत समोर सांगितला. त्यांनी सगळं ते म्हणजे फोन करून सगळ्या गोष्टी करून त्यांनी सुखरूप त्या मुलांना, मायदेशी वैद्यकीय मुलांना आणलं. त्याच्यात खूप मोठा मोलाचा वाटा होता, म्हणजे मी खूप ते मोठं काम केलं होतं आणि साहेबांनी पण खूप मदत केली होती. त्यावेळेस आम्ही असा पण प्रस्ताव टाकला होता की भारतामध्ये जे आपले वैद्यकीय मुले शिक्षण घेतात तर त्या मुलांना परदेशात का जावं लागतं?
हं.
भारतामध्ये जर ती फी एवढी आहे, परदेशामध्ये ते जर अफोर्ड करतात, तर तो मुद्दा मी आदरणीय साहेबांच्या समोर मांडला होता की एक तर युक्रेन रशिया युद्धामध्ये जे मुलं अडकलेत ते सुखरूप तर आणले होते मायदेशी, पण त्याच्यानंतर साहेबांना परत मी सांगितलं होतं की ह्या मुलांची सोय आपण गव्हर्नमेंट कॉलेजला, मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजला आपण आपल्या भारतामध्ये करूया. तर त्यावेळेस सत्ता होती महाविकास आघाडीची, त्यामुळे साहेबांनी पण मला शब्द दिला होता की 100% आपण ह्या गोष्टी करूया. आम्ही त्या प्रोसेसपर्यंत गेलो पण होतो, पण आमचं नशीब इतकं वाईट होतं की 15-20 दिवसातच सरकार पडलं, शिंदेसाहेब तिकडे गेले आणि त्याच्यामुळे ते आम्ही सक्सेस करू शकलो नाही. पण मला अजूनही म्हणजे हे सरकारचे कोणी नेते बघत असेल तर मला आव्हान आहे की परदेशामध्ये आपल्या भारतातले मुलं इतके शिकायला जातात, तर आपल्या गव्हर्नमेंटने किंवा आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये किंवा आपल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये अशी काहीतरी व्यवस्था करावी की आपले मुलं मायदेशी आपल्या इथे शिकू शकतील, हे एक मला सांगावंसं वाटतं.
ओके. आपण आत्ता सांगितलं की आपण 20 वर्ष काम करता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहात.
बरोबर आहे.
एवढं असतानाही आपल्याला अपक्ष म्हणून निवडणूक लढावी लागते, काय कारण आहे?
ॲक्च्युली कसं असतं की राजकारणामध्ये फार ॲक्टिव्ह महिला कोणाला आवडत नसतात. जे पक्षाचे झेंडे हातात घेऊन काम करतात त्या महिला काही ठराविक लोकांना रुचतात. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की मागे मी पंचायत समितीला फॉर्म भरला होता एक 15 वर्षापूर्वी. नंतर जिल्हा परिषदला फॉर्म भरला होता. जिल्हा परिषदला फॉर्म भरला होता त्यावेळेस पण परिस्थिती तीच होती की ज्या महिलेचा कुठलाही संपर्क नव्हता मतदारसंघात त्या महिलेला त्यावेळेस तिकीट दिलं गेलं.
हं.
नंतर परत विधानसभेची निवडणूक होती, विधानसभेला सुद्धा माझा फॉर्म होता. पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये माझ्या एकट्या महिलेचा फॉर्म होता.
त्यावेळेस काही कारणास्तव काही लोक आमच्याकडे प्रवेश केला, त्यांनी तिकीट घेतलं. वरतून आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही एवढ्या वेळेस थांबा, पुढच्या जिल्हा परिषदला तुम्हाला 100% आम्ही तिकीट देऊ.
हं.
त्यावेळेस मी प्रामाणिकपणे माझा फॉर्म विड्रॉल केला आणि मी ज्यांना उमेदवारी दिली त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं, हे अख्खा तालुका बघतो. म्हणजे मी खोटं बोलत नाही आहे, हे म्हणजे सत्यता आहे की प्रामाणिकपणे मी काम केलेलं आहे, तालुक्याने बघितलेलं आहे आणि ते आता आमच्याशी कशा पद्धतीने वागतात हे सुद्धा तालुका बघतोय. की आता योगायोगाने 8 वर्षांनी जिल्हा परिषदची निवडणूक आली आणि ह्या 8 वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या म्हणजे 8 वर्षांनी जिल्हा परिषद निवडणूक आल्यानंतर ओपन महिला आरक्षण हे माझ्या गटाला आलं. हे आमचं खूप भाग्य आहे की बाबा ओपन महिला आरक्षण माझ्या गटाला आलं. मग आम्हाला कुठेतरी असं वाटलं की चला आता 20 वर्षाच्या संघर्षानंतर आपल्याला आता तरी कुठेतरी आशेच्या किरण येईल.
संधी मिळेल.
पण तसं झालं नाही. ज्या लोकांना गटातल्या गावांची माहिती नाही, ज्या लोकांनी कधी समाजकार्य केलं नाही, ज्या लोकांनी कधी पक्षाचा झेंडा हातात घेतला नाही, ज्या लोकांनी कधी पक्षाचा बॅनर गळ्यात घातला नाही, ते लोक आज उमेदवार म्हणून तिथं उभे आहेत. म्हणजे हे आपलं दुर्दैव आहे आमचं की समाजसुद्धा बघतोय की कोणाचं किती योगदान आहे आणि कोण तिथं योग्य आहे आणि समाजच ते ठरवणार आहे, मतदार राजाच ठरवणार आहे की नक्की कुठला उमेदवार हा योग्य आहे.
आता आपली भूमिका काय असणार आहे? अपक्ष निवडणूक लढवताय.
ॲक्च्युली माझी एवढी कामं आहेत. मी कोविडमध्ये सुद्धा इतकं काम केलं आहे. म्हणजे मी तुम्हाला तुम्हाला सांगावंसं वाटतं की मला त्यावेळेस अवॉर्ड्स पण मिळाले. कोविडमध्ये चांगलं काम केलेलं आहे. हॉस्पिटलच्या माध्यमातून मी खूप पेशंटचे ऑपरेशन्स वगैरे केले, ते पण मला अवॉर्ड्स मिळालेले आहेत. आणि कोविडच्या वेळेस तर अशी एक घटना घडली होती की खूप पेशंट होते, फुल होतं आणि माझ्या घरातल्या माझे मुलगा आणि मुलगी हे सुद्धा पॉझिटिव्ह होते, कोविड पॉझिटिव्ह.
बरं.
कारण पूर्ण 3 मजले माझं हॉस्पिटल होतं, चौथ्या मजल्यावर मी राहत होते. पेशंट कधी कधी चुकून चौथ्या मजल्यावर पण येत होते. आम्ही पेशंटच्या संपर्कात 24 तास होतो. आम्ही घरामध्ये जायचो. माझे 2 मुलं लहान होते, दोन्ही मुलं पॉझिटिव्ह होते. पण दोन्हीही मुलं पॉझिटिव्ह, मी आणि माझे मिस्टरसुद्धा, डॉक्टरसुद्धा पॉझिटिव्ह होतो, तरीसुद्धा मी माझं काम सोडलं नाही. तर माझं कर्तव्य काय आहे की त्या माणसाला समोरच्या वाचवायचं, हे माझं ध्येय मी ठेवलं. आणि त्या पद्धतीने चारही जण आम्ही पॉझिटिव्ह असताना फक्त औषधं आणि गोळ्या घेऊन मी त्या पेशंटमध्ये थांबले आणि त्यांची सेवा केली. मग एवढं जर काम मी पहिल्यापासून सगळ्यांच्यासाठी केलेलं आहे, तर मग असं कुठेतरी वाटतं मला माझ्यासाठी निवडणूक लढवायची नव्हती किंवा नाही आहे, मला समाजासाठी निवडणूक लढवायची की मी जर त्या खुर्चीमध्ये बसले तर मी 4 जणांचे चांगले कामं करू शकेल. ज्या योजना आपल्या गावामध्ये गटामध्ये आणायच्यात ते जर एक सुशिक्षित महिला जर होत असेल तर मी त्या गटात. बरं, मला एक तुम्हाला म्हणायचं आहे की मला का नाकारलं गेलं?
हा माझा मुद्दा आहे की मी ज्यांनी हे तिकीट फायनल केलेत, मी त्या व्यक्तींना विचारायचं आहे की मी एक सुशिक्षित उमेदवार होते किंवा आहे, मी एक डॉक्टर पण आहे क्वालिफाईड, मी BHMS Pune युनिव्हर्सिटीमधनं क्वालिफाईड झालेले आहे. मला त्या गोष्टीची माहिती आहे की गटामध्ये आपण कुठल्या योजना आणल्या पाहिजे, कुठली कामं आणली पाहिजे आणि काय केल्याने काय होतं, ह्या सगळ्या गोष्टीची मला जाण आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की का डावललं गेलं असेल, कदाचित मी असा विचार केला किंवा अशी माहिती मिळालेली आहे, तुम्ही पण माहिती घ्या त्याची, की काहीतरी व्यवहार झालेला आहे बहुतेक तिकीट देताना. असं मला कळलेलं आहे की जे तिकीट दिलं गेलेलं आहे, ज्या व्यक्तीला दिलं गेलेलं आहे, तर तो एक व्यवहार झालेला आहे. ते एक निष्ठा, सामाजिक बांधिलकी, पक्षाचं नेतृत्व म्हणून झालेलं नाही आहे, तो एक व्यवहार झालेला आहे आणि त्याचं आम्हाला फार वाईट वाटतं. मग आम्हाला असं वाटतं की व्यवहार जर तिथं असेल तर मग आपण का उभं राहायचं नाही? म्हणून मी अपक्ष निवडणूक आता लढवत आहे. आणि मतदार राजा सुज्ञ आहे, मतदार राजा हुशार आहे, त्यांना बरोबर माहिती आहे की कोण कसं आहे आणि कोणाला निवडून द्यायचं आहे. तेव्हा मी हात जोडून सगळ्यांना विनंती करते की आज तुम्ही सगळ्यांनी माझा संघर्ष बघितला आहे, माझी तळमळ बघितली, माझी निष्ठा बघितली आणि पक्षासाठी आम्ही 20 वर्षाले काम करतोय. मग ज्या पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, मला एक गोष्ट म्हणायची की ही निवडणूक कोणाची आहे? आमदारकी असेल, खासदारकी असेल, खासदारकीच्या वेळेस सुप्रियाताईंसाठी आम्ही तुतारी नवीन चिन्ह होतं, त्यावेळेस प्रत्येक घराघरात जाऊन आम्ही तुतारी पोचवली. त्यावेळेस मला लोक हेच हसायचे, ज्यांनी आत्ता तिकीट डिक्लेअर केलं हेच लोक आम्हाला हसत होते, काय ही बाई दोन बायका घेऊन फिरते. पण त्यावेळेससुद्धा आम्ही म्हणजे माघार घेतली नाही, आम्ही जिद्दीने काम करून दाखवलो आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांना 26,400चं लीड आम्ही दौंड तालुक्यातून दिलं. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांना माहिती आहे की आमची कामाची पद्धत काय आहे, त्यामुळे लोक नक्कीच आमचा विचार. निष्ठावंत कार्यकर्ते कधी असतात की निष्ठावंत कार्यकर्ते झेंडा हातात घेणार, आंदोलनं पक्षासाठी करणार, पक्षाच्या मीटिंग्स करणार, आपले नेते तालुक्यात आले तर त्यांना सहकार्य करणार किंवा त्यांच्याबरोबर फिरणार. मग या सगळ्या गोष्टीचं योगदान जर आम्ही देत असू तर मग आम्ही का तिथे दावेदार नाही? निष्ठावंत कार्यकर्त्याला ही निवडणुकीमध्ये संधी मिळालीच पाहिजे. मला तीच विनंती आहे की मी आपले जे नेते असतील, पुढारी असतील, मी त्यांना तेच म्हणायचं आहे की तुम्ही अशा वेळेस निष्ठावंत कार्यकर्त्यांना तुम्ही नक्की संधी द्या.
मतदार राजाला आपण आव्हान काय करणार आहे?
मतदार राजाला मला हेच आव्हान आहे की आपण सगळ्यांनी माझा संघर्ष बघितलेला आहे. मी अपक्ष निवडणूक म्हणून लढवत आहे, तर मला सगळ्यांना विनंती आहे की मी माझी सगळी तयारी झालेली आहे. हा वरवंड पारगाव गट, हा पारगाव गट हा जुना होता आणि ह्या गटाला फक्त वरवंड गाव जॉईन झालेला आहे. हा गट मी मागच्या जिल्हा परिषदच्या वेळेसच मी 2-3 वेळा फिरून काढलेला आहे. मला प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्ती ओळखते, त्यामुळे मी हे काही झालं तरीही मी निवडणूक लढणार आहे. तर आपण सर्वजणांनी माझ्या पाठीशी राहावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करते.
ताई, आपण Maharashtrachi Bhumi या स्टुडिओमध्ये आला, आपणाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आणि हे पण सांगते की मी माझे सगळे सहकारी असतील, सगळे माझे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांचे मला रोज फोन येत आहेत, माझा त्यांच्याशी संपर्क आहे, ते मला भेटायला पण येत आहेत. तर इथून पुढची वाटचालसुद्धा मी त्यांच्या सगळ्यांशी बोलून माझी पुढची वाटचाल मी 27 तारखेच्या नंतर डिक्लेअर करेल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.